मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. तर आज आपण आलेलो आहे वांगी या मैदानामध्ये. वांगी मैदानात कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत ते आज आपण पाहूया. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
कडेपूर.
कडेपूर. काय नाव बैलाच आपल्या?
बिरजा.
बिरजा. आज कुणासंग नियोजन केलं त्याचं?
आज नरसिंहपूरचा सर्जेराव.
नरसिंहपूरचा सर्जेराव. भैया, कितवा हे मैदान आहे आपल्या बैलाचं?
आपलं मैदान आहे, पाच मैदान खेळलो, त्यातले चार मैदान राहिलो, एक मैदान फक्त मार खाल्ला, ती बी आपल्या पैऱ्यामुळे मार खाल्ला.
होय.
बैल मस्त पळाला.
पाच चार मैदान राहिला पाच पैकी. कुठली कुठली मैदान?
नरसिंहपूरला एक राहिला, पुन्हा येतगावला राहिला, कुचिगीला राहिला आणि सुळेवाडीला सुळवाडीला.
हा. हा. सुळवाडीला पण राहिलेला. आज कोणा बरं पाहणार आहे?
आज सर्जेराव बरं.
सर्जेराव. चांगला पायरा आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
ओगलेवाडीतून.
ओगलेवाडी.
ओगलेवाडी वांगी.
वांगी. काय नाव आहे त्याचं?
बॅटरी.
बॅटरी. दादांचंच बैल आहे ना बॅटरी? हा.
हो.
जुन्या बॅटरी त्याचं बॅटरी नाव ठेवले.
होय.
आज कोणासोबत नियोजन केले?
रुद्रा.
कोणता हो?
रेट रे.
रेटरेचा रुद्रा. तुम्ही अं, ह्यातले होय, ह्यातले वर्ष झालं तुम्ही आहे का हो?
ड्रायव्हर जवळ.
अनुभव लय मोठा तुमचा आहे का नाही? किती वर्ष झाले तरी हो?
मी सात वर्ष झालं भाऊंचीच गाडी आणत होतो.
आहे का नाही?
होय.
ड्रायव्हर, तुमचा अनुभव मोठा आहे. आज अं, कसं नियोजन केलंय मग?
आता कसं काय, कुठे येईल तिथं पळवायची, काय नियोजन चालू
होय. आपला बैल हो कुठनं पळतो, कुठल्या खांदी हो?
आहे? खांदी पळतो.
दुई खांदी.
होय.
आतनं का बाहेरनं?
कोण बाहेर ना.
बाहेरनं. चांगला आहे मग. किती दिवस झाले घेतलाय हो हा?
काय त्याला आता बरेच दिवस झाले.
बरेच दिवस झाले ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाबा नमस्कार. कुठून आलाय?
शेळक भाऊ.
शेळक भाऊ. काय बैलाच नाव आपल्या हो?
अ, परश्या आणि पक्ष्या.
पक्षा. आज काय घरचा साजू आहे?
हा, घरचाच असं.
होय.
हा.
मग आज ही घरची जोडी पाहणार?
हा, आज घरची जोडी पळणार.
किती वर्ष झालं बाबा नाद करताय हो?
अ, वीस पंचवीस वर्ष झाली.
होय. किती बैल झाली तुमच्या तरी ह्याच्यात?
हा. पहिली बरीचशी झाली, चार पाच बैल झाली.
हा.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, निराकारांचा ब्लॅक टायगर शंभू पण मैदानात दाखल झालाय. किती वाजता आला दादा इकडं?
आम्ही पहाटे पाचला निघालो होतो.
पाचला निघालेला?
हम्म.
होय. कितीला इथं पोचला?
आता नऊ वाजता पोचलो.
होय. आज कोणासोबत केलं नियोजन त्याचं?
आज पार्वती ज्वेलर्स वाल्यांचा वजीर.
वजीर.
खेडशिवापूर.
होय.
हम्म.
मग काय आजचं मैदान बघितलं कसं आहे? फाट्या बिट्या बघितले का वाल्या?
हो, फाटी पाहून आलो. फाट्या वगैरे आहेत, चांगले आहेत.
रेवट्याच्या आहेत त्या.
हो, रेवटेच फाट्या आहेत, पल्ला बी चांगला आहे, तास चांगले आहेत.
हम्म, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, माळशिरस कचरेवाडीकरांचा भव्य पण मैदानात दाखल झालाय. अं, दादा, आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
आज इथलाच हरण्या म्हणून बैल आहे, त्यांच्या बरोबर नियोजन आहे.
हा, होय. किती फायनल झालं आतापर्यंत त्याचं?
अं, सलग तीन फायनल आहेत हा.
कुठलं कुठलं?
अं, निडळचा एक केलाय, परत अं, बारामती पैसे कोणता झाला पाहिजे ना आपला?
हा.
पंधरा एक झालाय, बारा निडळ एक झालाय, माळशिरसचा एक झालाय आणि काल कोळ्यात नाही सहा नंबर केला बायांच्या सोन्याबरोबर.
हम्म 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 महाराष्ट्र केसरी झाला.
हा, महाराष्ट्र केसरी.
कुठल्या खांदे आपला पळतो बैल?
दुई खांदे पब्लिक, दुई खांदे पब्लिक.
बाहेर पब्लिकला. चांगलं मैदान आहे आजचं पण, बघितलं ना?
हो हो बघितलं.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, मोहम्मद वाडीकरांचा पक्षा, गोलेंचा पक्षा पण मैदानात दाखल झालाय. आज भैया कुणासोबत नियोजन केलंय त्याचं?
Shambhu
Shambhu कोणता हो?
Goregaon.
गोरेगावकरांचा शंभू. अं, पक्षाचं किती फायनल झालं होतं रे आतापर्यंत?
आता लगातार सात आठ झाले, हे पहिले वेगळे.
होय, बिनजोडला बिनजोड भरपूर केलेला.
बिनजोड पण
कुठल्या खांदी आपला पळतो?
दोन्ही खाली बैल बोलतो.
बाहेर ना?
हा, आतून बाहेर.
आतून बाहेर. आजचं कसं मैदान आहे?
काय व्यवस्थित आहे. आताशी आलोय, आता उतरावतो,
फाट्या बघितल्या का?
चाललोय आता फाटीवर जायचं.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माळशिरसकरांचा नाग्या पण मैदानात आलाय. आज अं, कुणासोबत आहे नियोजन नाग्याचं?
तुफान संघ तांदळगावच्या, तांदळगावचा तुफान.
तो कोण कोणता हो? तांदळगावकरांचा नाग्याचं किती फायनल झालं?
फायनल आता चालूला वीस पंचवीस झालं.
होय, कुठलं कुठलं?
माहिती भागात झालं ते तिकडं.
हा, आता नवीन एक ताजा यो फायनल दिसतोय हा.
हा, ताजा आहे.
हे परितीचा फायनल झालेला आहे.
कुठला?
परिती परिती खाली टेंभुर्णी पशी.
परिती परिती खाली सोलापूर.
होय. नाग्या कुठल्या खांदी पळतो आपला?
उजवा खांदा ठाम.
उजवा थांब.
कड असू नाही तर काय,
हम्म पब्लिक येऊ तुमचं कोणी कोणी येऊ.
होय
आपल्या कडा तेवढी चांगली आहे.
हा हा, कड आली का हो आपण दंड थापता पहिला नागात.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया नमस्कार. डिझाईन करायचं चाललंय काय?
चाललाय ताजोबाई
सजवायचं चाललाय. आज कोणासंग नियोजन केलंय त्याचं?
गावातलाच बैल आहे गाणं म्हणून
गावातला बैल आहे?
वान
होय. काय नाव आपल्या बैलाचं ह्या?
शिवराज इंगोली कराड लखन.
लक्कन आहे ना? लक्कनची किती मैदान झाली हो भैया?
लखनची गुलालाची मैदान झाली की तरी अठरा एकोणीस मैदान झाली.
कुठली कुठली हो?
आता नाव आता बरीचशी जाईल.
लखनचं नाव?
राहिला बैल पोळे तीन नंबर केला.
हा बराबर बराबर.
मराठी केसरी मैदान.
कोळ्यात कोळ्यात भरपूर आता नाव करतोय लखन का हो तुमचं?
बंधारे. हो, बैलांना नाव केलंय चांगले शिवराज बाहेर.
कुठल्या खांदी पळतो तो?
दोन्ही खांदी पब्लिक.
पब्लिकला ना बाहेर ना. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, कुठून आलाय हो?
नमस्कार. वडकी पुणे.
वडकी पुणे. मग लांबून आलाय आज. ही बैल आणली ती का? याचं नाव काय हो?
हा लाडक्या.
हा लाडक्या. तो मागचा पांढरा
व्हाईट बॉल छोटा पक्ष.
वाईट गोल्ड छोटा पक्षा. आज कोणासोबत नियोजन?
आज घरचीच गाडी आहे.
आज घरची गाडी पाहणार. चांगले नियोजन केले मग आज. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, आज कुठून आलाय?
नमस्कार. इंदापूर सराफवाडी.
इंदापूर. होय,
हम्म.
काय आज लांब ना आलाय मग?
आलं आलं.
किती वाजता हल्ल्याला घरात?
पाचला.
काय आपल्या बैलाचं नाव काय हो?
रुद्रा.
रुद्रा.
हम्म.
आज कोणासोबत नियोजन रुद्राचं?
त्या औंढ काय काल्यातला रावण.
काल तर रावण सोबत आहे.
हम्म.
कुठल्या खांदी बोलतो आपला बैल?
उजवी.
उजवीनं बाहेर ना.
हम्म.
होय. आतापर्यंत किती मैदान झाले हो त्याची?
दहा बारा झालेच तर.
दहा बारा झाले असतील. गुलाल झाले का?
गुलाल नाही अजून.
नाही.
सेमीला मार खातो.
होय, म्हणजे पायऱ्यामुळे जरा वेळ होते.
गोळ होतोय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
काय कुठून आलाय?
सोनसळ.
सोनसळ. कुठला बैल घेऊन आलाय आज?
नद्या.
तो नांद्या का? नांद्याचा आज कोणासोबत नियोजन माहित आहे का?
कुठलं? शेळक बाजार.
शेळक भाऊचा बैल आहे का?
बाहुल्या.
बाहुल्या होय.
हा.
चांगला आहे, चांगलं नियोजन झालं का? एक तरी गुलाल झाला का त्याचा?
होय, झालाय की पुण्यात चार पाच गुलाल.
कुठलं
मुंबईत झालाय, मुंबईत.
कुठलं झाले ते?
एक आता इथं एक ह्याच्यात झाला धोंडेवाडीला.
हा,
परत आता मध्ये हजार मागचे झालाय.
हजार माचीत पण झालाय, घरनिकीत पण झालाय.
घरणी गिरेक झालाय. हो.
चालतंय, चांगलं गुलाल केलेत. शुभेच्छा तुम्हाला. कर दादा, कुठून आलाय?
कोरेगावरून.
कोरेगाव. कुठला बैल हा आणलाय का? काय हो नाव त्याचं?
बबन्या.
बाबल्या. बाबल्याचं कोणासोबत नियोजन आज?
नियोजन विटा करा बरोबर.
हा, विटावाल्यांचं संघ आहे.
विटेवाल्यांच्या संघ.
किती मैदान आहे बाबण्याचं?
लय झाले.
होय, फायनल झालं का त्याचं आतापर्यंत?
फायनल झाले.
कुठलं कुठलं?
झाले राजापूर.
राजापूर झाले का? कुठल्या खांदी पळतो हो तो?
दुई खांदी.
कुळक जायत पण राहिला दुई खांदी बाहेर ना.
दुई खांदी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. आणलाय चिमण्याला आज?
आणलाय आणलाय.
आज कोणासोबत नियोजन त्याचं केलं हो?
आज सोनसळचा खोंड आहे. सोनसळचा खोंड आहे.
सोनसळचा खोंड आहे. मग नवीन नियोजन केलंय काय आज?
हो.
होय.
आज मैदान बघितलं का हो?
मैदान चांगलं आहे.
चांगला आहे ना? रेट्यातला आहे आज हा? आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आकाश शिवनगरकरांचा बलमा पण मैदानात दाखल झालाय. नमस्कार बाबा, आज आलाय घेऊन बैल मला. आज कोणासोबत नियोजन केलंय?
पारकरवाडीचा चंद्रा.
पारेकरवाडीचा चंद्रा. बलमाचा आता काय वय आहे?
वय त्याचं आता अडीच वर्ष आहे की.
अडीच वर्ष आहे.
दुसरा झाला आता.
दुसरा झाला होय. कुठल्या कुठल्या मैदानात राहिला होतो?
नाही, मैदानात अजून राहिलेला नाही, फक्त पाच सहा मैदानं झाली तर सर्व गट पास करतोय.
गटपास.
जयंत केसरी म्हणा, मोठ्या मोठ्या मैदानात गट पास करतोय.
हां, होय.
सीमेला जरा काय तर घोटाळा होतोय.
मोठ्या पायऱ्यात पाहायला नाही अजून.
नाही अजून पळलं या तसं, पण योगायोग म्हणजे मार खाल्लाय जरा.
हां, होय, चालतंय.
हो. काय काय.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
इंदापूर.
इंदापूर.
हा.
काय भवानी नाव आहे वासराचं?
भवानी भवानी.
कोणासोबत आज नियोजन भवानीचं?
आज अं, नियोजनाचा बादशाह विजय मदने त्यांच्याकडे नियोजन.
विजय मधने.
हा, त्यांच्याकडे नियोजन आहे.
होय, मग चांगलं नियोजन केलं असेल आज.
हो, विचारतच नाही आम्ही, ते त्यांच्याकडे नियोजन सगळं तीच बघतात.
भवानीचे किती मैदान झाले हो आतापर्यंत?
भवानीचं आत्तापर्यंत आदतमध्ये एक अकरा गुलाल आहेत आणि दुसऱ्यात दोन झाल्यात.
हां,
आता नवीनच दुसरा झाला आता.
हम्म हम्म कुठलं कुठलं गुलाल झालं त्याचं?
हा. गुलाल अं, आपल्या मासुरण्यात केला बाजीबर.
हां,
हा, परत ना बऱ्याच बैलाबर राहिला, पण बाजीबर लय चर्चेत आला तो.
होय, चालतंय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
कुठल्या गावाहून आलाय?
वांगी.
वांगी. इथलाच आहे. काय पाहिलाच ना आपल्या?
संभा.
संभा. आज संभाचा पायरा कोणासोबत केला रे भैया?
सातारा रोडचा बैल आहे.
सातारा रोडचा आहे. होय, चालतंय. शुभेच्छा तुला. मित्रांनो, संसरकरांचा बाहुल्या पण मैदानात दाखल झालाय. आज बाहुल्याला घेऊन आलाय.
हो.
कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
वडव्याचा परश्या.
परशा.
Game changer.
Game changer परशा सोबत आहे. बरेच दिवस झालं परशा पण दिसला नव्हता मैदानात. हा, आज मैदानात दिसेल.
हो. ही जोडी पहिलेली आहे पहिली.
हॅलो.
पाहिलेलं आहे का?
हां, मायणीला.
हा,
राहिलेली का?
नाही, थोडक्यात सेमीला मार खाल्ला बालमाचा.
होय. कुठल्या खांदी पळतोय आपला बैल?
डावी कमी.
डावीला.
हो.
बाहेर नाही का आत ना?
बाहेरून आहे ही.
होय. ही वासरू कोणाचं आहे हो?
ते आपलं
होय.
महिना.
काय नाव त्याचं?
माऊली.
माऊली.
हो.
आज कोणासोबत नियोजन?
बादल.
बादल बरं आहे.
हो.
चालतंय चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
चिंचणी.
चिंचणी. काय हो बैलाचं नाव आपल्या?
सारंग.
सारंग. सारंग जुन्यातल्या बैलांच्या गत आहे.
सारंग आहे, वांगाळा.
मागाळ आहे ना?
वांगाळा.
आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
ठीक आहे, नंदी आहे का?
नांद्या आहे का?
सारंग नंद्या.
हेच का?
हा, येस येस.
चांगलं नियोजन आहे.
घरचीच गाडी आहे, घरची गाडी.
घरची गाडी आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
आलाय मैदानाला, आणलाय होय त्याला.
हो आलो की.
काय नाव आहे त्याचं?
हो. हा, शंभू आहे, शंभू.
नाव काय त्याचं? शंभू.
हा, कासार शंभू.
कुठलं गाव हो बाबा तुमचं? कासार शिरंब. आज कोणा संग नियोजन केलं त्याचं?
आज आळसूनवाला, आळसूनचा सर्जा आहे.
हा, होय.
हम्म हम्म.
की तो मैदान हो त्याचं?
ही कोळ पहिलं आणि हिथं दुसऱ्यांदाच पळणार आहे त्याची.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा हार्दिक.
मित्रांनो, श्याम आष्टेकरांचा लकी पण मैदानात दाखल झालेला आहे. गेम चेंजर परशा पण मैदानात दाखल झालाय. आज भाया कोणासोबत नियोजन केलंय?
बाहुल्यावर आहे, बाहुल्यावर आहे सोनसळचा.
हा, कोणता हो? सोनसळचा.
हा, मुंबईवाला.
लय दिवसातनं बैल बाहेर काढला हो, कसं काय?
लय दिवसात काढलाय, गावच मैदान आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा आलाय आज.
नमस्कार.
कुठली बैल आणली ती?
गण्यान गुरु.
गाणे आणि गुरु. कोणासोबत नियोजन
नियोजन इथल्या पप्पू काय त्याचं नाव? पप्पू वांगे. पांग पा पप्पू वांगेकर.
केलंय का त्यांनी? चालतंय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आलाय सोन्याला घेऊन आलाय.
सोन्याला घेऊन आल्यावर
कोणासोबत नियोजन केलंय सोन्याचं आज?
सोन्या आज अं, त्या आपल्या कोळ्याच्या मैदानाला दोन नंबर केलेला त्याच्यावर.
हा, कोळ्याच्या मैदानात दोन नंबर.
हां, तो ह्याचा कोस नाही का ते, काय त्याचं नाव, बैल पोळ्याला आपल्या कोळ्याच्या मैदानाला आपल्या ह्याच्या केलेला त्या दिवशी.
कुठला हो? आता त्या दिवशी.
हां,
चांगले नियोजन आहे आज मग. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.